धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा sharad pawar यांची पुण्यातील निवासस्थानी भेट घेतली. उभय नेत्यांमध्ये चर्चा झाली. त्यानुसार धैर्यशील हे दोन दिवसात राष्ट्रवादी sharad pawar पक्षात प्रवेश करणार आहेत. मात्र भेटीनंतर दोघांनीही उमेदवारीबाबत कोणतंही भाष्य केलेले नाहीये. त्यामुळे माढ्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवार अद्यापही गुलदस्त्यातच आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोध दर्शवलाय. या पार्श्वभूमीवर धैर्यशील हे राष्ट्रवादी sharad pawar पक्षात प्रवेश करून उमेदवारी घेण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी गुरुवारी sharad pawar यांची पुण्यातील निवासस्थानी भेट घेतली. सांगोल्याचे शेकापचे नेते बाबासाहेब देशमुख, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यावेळी उपस्थित होते. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना ही केवळ सदिच्छा भेट होती, मोहिते पाटील घराण्याशी sharad pawar यांचे जुने संबंध आहेत, एवढीच प्रतिक्रिया धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली आहे. त्यानंतर थांबा आणि वाट पहा एवढेच सूचक वाक्य ते बोलून निघून गेले. दरम्यान धैर्यशील यांचा रविवारी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. उमेदवारीची मागणी किंवा अपेक्षा धरून कार्यकर्ते भेटायला येत नसतात, त्यांचे जनमानसातील स्थान लक्षात घेऊन पक्ष निर्णय घेत असतो. विजयसिंह मोहिते पाटील हे आजारी असल्यानं त्यांना मर्यादा आहेत, मात्र त्यांच्याशी चर्चा करून आणि सहमतीनं मोहिते पाटील यांच्या घराण्यात निर्णय होत असतात, असं त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत sharad pawar यांनी सांगितलं. मात्र धैर्यशील यांच्या उमेदवारीवर अधिक भाष्य करणं टाळलेलं आहे. धैर्यशील यांच्यासोबत त्यांचे काही कार्यकर्ते होते. धैर्यशील या धैर्यशील मोहिते पाटील यांचा दोन दिवसांनी वाढदिवस आहे. त्याच दिवशी अकलूज माळशिरस परिसरात मोठा शेतकरी मेळावा घेऊन शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. या मेळाव्याला sharad pawar यांनी यावं अशी विनंती धैर्यशील मोहिते पाटील यांनी यावेळी केली. त्यानंतर सोळा एप्रिल रोजी ते माढ्यातून राष्ट्रवादी sharad pawar पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरतील असं कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.